चोवीस आज आपल्या भारत देशाचं जे संविधान आहे या संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष म्हणून आपण या ठिकाणी साजरा करीत आहोत आपल्या विद्यालयामध्ये. आणि आपण सर्वजण इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल संस्था आणि विद्यालयाच्या वतीनं हार्दिक आपलं स्वागत करतो. आज या ठिकाणी आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्माननीय माने सर, सहकारी राणे सर, वसावे सर, शशिकांत दादा शेडगेबाई आणि अर्थात आपण सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, भारतीय संविधान, या भारतीय संविधानाचं जे काही महत्त्व आहे हे महत्त्व इतर जे काही आपले सर्व धर्म ग्रंथ आहेत त्या सर्व धर्मग्रंथापेक्षा भारतीय संविधान हे प्रत्येकाच्या घरामध्ये असलं पाहिजे. आणि म्हणूनच हा एक अमृत महोत्सवी हे वर्ष पंच्याहत्तर वर्ष आज आपल्याला पूर्ण होत आहे. आज याच दिवशी म्हणजे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी ही आपली जी राज्यघटना आहे ही हिला खऱ्या अर्थानं स्वीकृती मिळाली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून तिची अंमलबजावणी सुरू झाली. आणि म्हणूनच या शुभदिनी जी भारतीय भारत देशाची राज्यघटना आहे, जे हस्तलिखित स्वरूपामध्ये एकमेव जगातील आपली राज्यघटना आहे, या घटनेचे शिल्पकार परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज आपल्याला सार्थ अभिमान असला पाहिजे की आपल्याच तालुक्यामधील बाबासाहेब आहेत. आणि म्हणूनच जे काही भारतीय राज्यघटना ही तयार करण्यासाठी कमिटी नेमली होती, त्या कमिटी त्या समितीमध्ये बरेच लोकांचा सहभाग होता, पण प्रत्येकाने शेवटी नंतरला वेगवेगळे कारणं सांगून एवढ्या मोठ्या भारत देशाची लोकसंख्या, अनेक जात धर्म पंथ या ठिकाणी असताना या सगळ्यांना एकत्रित न्याय कसा मिळेल, आणि म्हणून ते जे महत्त्वाचं जे काम होतं ते काम करताना जी काही सात सदस्यीय पहिली कमिटी नेमण्यात आली, त्याच्यापूर्वी जवळजवळ सत्तावीस लोक होते. तुम्ही भारतीय संविधानाची जर प्रत पाहिली तर त्या संविधानाच्या प्रतवरती दहाव्या नंबरला बाबासाहेबांची सही आहे, बाकी सगळ्या इतर सदस्यांची देखील सही आहे. आणि एकूण जे काही तीनशे पंच्याण्णव कलमं आहेत त्या कलमांचा अभ्यास करण्याकरता त्या समितीनं कार्य केलं आणि घटना मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून काम करत असताना जे काही शेवटी सात सदस्य राहिले ते पण त्यांनी आपापल्या त्यातले दोन मृत्युमुखी झाले, दोन बाहेर परदेशामध्ये गेले, काही जणांनी वेगवेगळी कारणं सांगून गेले आणि शेवटी मग हे संविधान निर्माण करण्याची जबाबदारी डॉक्टर आंबेडकर यांच्यावरती आली. आणि एका स्वतंत्र देशाची राज्यघटना कशी असावी ही मोठी जी काही जबाबदारी होती ती बाबासाहेबांनी आपल्या खांद्यावरती सांभाळली आणि म्हणून आजच्या या संविधान दिनाच्या निमित्तानं आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करणार आहोत. आणि त्याकरता मी सन्माननीय प्रशालेचे मुख्याध्यापक माने सर यांना विनंती करेन की आपण आपल्या शुभ हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार करायचा आहे, अर्पण करायचा आहे आणि दीप प्रज्वलन देखील आपण उपस्थित जे आहोत त्यांच्या हस्ते करायचं आहे. या ठिकाणी प्रतिमेला समय आणा जरा. हम्म. थांबा ना मनीषा, काहीतरी भांडं घे.
अगरबत्ती. पुढे.
घेतले.
एक साथ संविधान शुरू. आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक अधिकार, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाचे व संतोषी समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांच्या आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक.
आम्ही भारताचे लोक आवाज.